नमस्कार मित्रांनो, माझं नाव गजानन. जी एस टीने आणि टॅक्सने आधीच आपला पाठीचा कणा मोडलेला आहे. त्याच्यातच आता जुन्या गाड्या विकणंसुद्धा एक आपल्यासाठी एक डोकेदुखी आहे, हेडेक झालेलं आहे. आता ह्या बाईचं तुम्ही वरती म्हणणं ऐका, काय बोलती ही. ही आपली फायनान्स मिनिस्टर आहे, तर ऐका पूर्ण.
But when the discussions happen, it is on that margin, the value, the margin value between purchased price and resale price. बारह लाख में खरीदा, नौ लाख में बेच रहे हैं सेकेंड हैंड यूज्ड व्हीकल के नाम पर। On the margin is only this eighteen percent is being put, as would be for any used car. So it is on the margin, not on the entire amount at which the car is being sold. But when the discussion
madam काय बोलल्या तुम्ही बघितलंच असेल. आता आपण काय बोलायचं सामान्य माणसांनी? पहिलेच आपल्यावरती जी एस टी, वरतून टॅक्स. भले आपण सामान्य माणसं टॅक्स देत नाही, पण जी एस टी हर प्रत्येक वस्तूवरती जी एस टी लावलेली यांनी. आणि आता जुनी गाडी विकायची त्याच्यातही जी एस टी लावणार. म्हणजे उदाहरण देतो तुम्हाला, आत्ताचं जे जुन्या गाड्यांचं मार्केट आहे ते अडीच लाख करोड आहे. येणाऱ्या काही वर्षानंतर तेच मार्केट होणार आहे सहा लाख करोड. त्या सरकारच्या डोक्यामध्ये आलं की भाई इथून बी जी एस टी घ्यायची आपल्याला, कारण आपल्याला इथून पैसा जी एस टीचा पैसा उचलायचा आणि विकासाचे कामं करायचे नाही का. अडाणी अंबानीला पैसे द्यायचे आहे, मग चांगलं चालू आहे. तर यांचं म्हणणं असं आहे की समजा मी एक कार घेतली दोन हजार चौदामध्ये, ती घेतली मी सहा लाखाची आणि आता दोन हजार चोवीसमध्ये मला ती विकायची एक लाखाला, तर मला पाच लाखाला अठरा पर्सेंट जी एस टी द्यावा लागेल. म्हणजे ऑलरेडी मी पाच लाख लॉस खाल्ला आहे आणि ती गाडी विकतोय मी एका लाखाला. ओके, त्याच्यातही मला नव्वद हजार रुपये यांना टॅक्स द्यायचा आहे. म्हणजे विचार करा कंडिशन कशी आहे देशाची आपल्या. ऑलरेडी आपण लॉसही खायचं त्या गाडीमध्ये आणि सरकारला टॅक्सही द्यायचा. म्हणजे पा सहा लाखाची गाडी, त्याच्यात आपण समजा एक लाखाला विकतोय, त्याच्यात एक लाखातून नव्वद हजार रुपये आपल्याला टॅक्स द्यायचा आहे आणि राहिले दहा हजार. मग हे तुम्ही हेच कशाला ठेवता, हे पण घ्या ना. तर मित्रांनो, हे मला तरी वाटतं हे चुकीचं आहे. याच्या काही कमेंट्स आहे, मी तुम्हाला स्क्रीनशॉटवरती टाकतो इथे. एक एक कमेंट्स तुम्ही वाचून घ्या. म्हणजे लोकांनी काही कमेंट्स केलेले आहे त्याच्यामध्ये, की लोकांच्या भावना असतात ना की ठीक आहे बाबा आपल्या देशाचा विकास व्हावा असं सगळ्यांना वाटतं, पण असं नाही ना. जी एस टी नेमकं काय आहे? G S T G S टीचा पैसा जातो कुठं? मागं ती अडाणीची बायबरीची केस आलेली होती, त्याच्यातही रिश्वत दिलेली आहे त्यांनी अडाणीने. मागेही ते चंदा घोटाळा झाला होता, त्याच्यामध्येही सरकारने पैसे दिलेले होते. म्हणजे खूप काही चालू आहे सरकारमध्ये नाही का. मग सामान्य माणसाचा विचार कोण करेल, तुम्हाला वाटतं का? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.